स्केटिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं मुंबई आणि पुणे इथं स्केटिंग स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत Kolhapur जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशनच्या आठ खेळाडूंनी विजेतेपद पटकावलं. त्यांची कर्नाटक आणि तामिळनाडू इथं होणाऱ्या त्रेसष्टाव्या स्केटिंग फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली आहे.
स्केटिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं नुकत्याच मुंबई आणि पुणे इथं स्केटिंग स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये Kolhapur जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशनच्या आठ खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. ओम जगताप, तेजस्विनी कदम, सुजल पाटील, धनश्री कदम, मयूर कुराडे, वीरश्री कदम, साकेत आपके आणि यश कांबळे या आठ खेळाडूंनी राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळवलंय. त्यामुळे पाच ते सोळा डिसेंबर दरम्यान कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय अजिंक्यपद स्केटिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघातून या आठ जणांची निवड झाली आहे. दोन दिवसांपूर्वी या खेळाडूंचं Kolhapur आत आगमन झालं. या खेळाडूंनी राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळावर जाऊन अभिवादन केलं. यावेळी ॲडव्होकेट धनंजय पठाडे, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, अनिल कदम, प्राध्यापक आकाराम पाटील, प्राध्यापक अजित मोहिते, प्राध्यापक संभाजी पाटील, जगदीश दळवी, संजय फराकटे, स्केटिंग प्रशिक्षक महेश कदम, भास्कर कदम यांच्यासह खेळाडू आणि पालक उपस्थित होते.